नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची चमचमीत अशी aamti, अर्थातच काळ्या मसाल्यातील शेवग्याचे Kaalvan. तर शेवग्याचे फायदे तुम्हा सर्वांना माहीतच आहे आणि तो आपल्या शरीरासाठी किती लाभकारी आहे हे पण तुम्हाला माहीत आहे. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथे सर्वात अगोदर मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यात एक अर्धा टीस्पून हळद टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सोबतच अर्धा चमचा आपल्याला यात साखरही टाकायची, जी की मी इथे विसरली होती, काही हरकत नाही. आणि 1 इंच शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेतलेले आणि ते आपल्याला छान उकडून घ्यायचे आहेत. आता बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. इथं मी 3 मोठे कांदे घेतले, ज्याचे उभे पातळ काप करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याचेही पातळ काप करून घेतलेले. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तसेच कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. जेव्हा कोथिंबीर आपण निवडतो त्यावेळेस ज्या कोवळ्या काड्या असतात त्या काढून घ्यायच्या आहे आणि थोडीशी कोथिंबीरही घेतलेली आहे. 2 चमचे इथं मी धने घेतलेले आहेत आणि एक अर्धी लहान वाटी फुटाण्याच्या दाड्या घेतलेल्या आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि जे आता आपण इथं साहित्य घेतलेलं आहे ते सर्व आपल्याला तव्यावर छान भाजून घ्यायचं आहे. आता इथं आपला तवा छान गरम झालेला आहे. त्यावर सर्वात अगोदर मी कांदा टाकून घेणार आहे आणि कांदा जो आहे तो अगोदर सुरुवातीला आपल्याला अगदी ड्राय रोस्ट भाजायचा आहे, म्हणजे तेल वगैरे काहीच न टाकता त्याला 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी शोषलं जातं आणि कांदा पटकन छान भाजला जातो. तर आता 2 ते 3 मिनटं आपण हा कांदा छान भाजून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि तो कांदा जो आहे अगदी गोल्डन ब्राऊन रंगावर छान भाजून घ्यायचा आहे. इथे मी 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकून घेते आणि जो आपला कांदा आहे तो हाय फ्लेमवर छान गोल्डन ब्राऊन रंग येईस्तोवर आपण भाजून घेऊया. एक 5 ते 7 मिनटं कंटिन्यू कांदा आपला भाजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता छान गोल्डन ब्राऊन रंगावर हा परतून झालेला आहे. तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच तव्यावर जे आहे खोबरंसुद्धा गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचे. खोबरं आपल्याला जास्त जळू नाही द्यायचे, नाहीतर त्यात कडवटपणा उतरतो. तर फक्त आपल्याला खोबऱ्याचा कलर ब्राऊन होईस्तोवर आपल्याला याला छान भाजून घ्यायचं आहे. कंटिन्यू 2 ते 3 मिनटं भाजून घेतल्यानंतर आपलं खोबरंही व्यवस्थित छान भाजलं गेलं आहे. आता याच तव्यावर आपण लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा जो तुकडा आहे तो पण भाजून घ्यायचा. याला जास्त नाही भाजायचं, थोडासा हलका रंग चेंज होईस्तोवर आपल्याला हे लसूण आणि अद्रक भाजून घ्यायचे आहेत. कंटिन्यू एक 2 ते 3 मिनटं भाजून झाल्यानंतर आपला जो आहे लसूणही छान भाजला गेला आहे, त्यालाही काढून घेऊया.
लसूण आणि अद्रक भाजून झाल्यानंतर आपण आता याच तव्यावरती जे आहेत धनेही भाजून घ्यायचे. धन्यांचाही कलर थोडासा चेंज झाला, धनेसुद्धा छान खरपूस भाजून झाले, त्यांचा छान सुगंध यायला लागला की तव्यावरून धने काढून घ्यायचे आहे. आणि याच तव्यावर आता आपल्याला ज्या आहेत फुटाण्याच्या डाळ्या त्या भाजून घ्यायच्या आहेत. डाळ्या ह्या ऑप्शनल आहेत, पण डाळ्या टाकल्यामुळे भाजीला एक छान दाटसरपणा येतो, म्हणून आपल्याला इथं डाळ्या वापरायच्या आहेत भाजीसाठी. तर डाळ्या आपल्या छान व्यवस्थित भाजून झाल्या आहेत, त्या पण आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. डाळ्यासुद्धा इतर मसाल्यासोबत काढून घेऊयात. आणि आता जे हा मसाला आहे थोडंसं थंड झाल्यावर याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे आणि त्यात लागत लागत पाणी टाकून आपल्याला स्मूथ अशी याची पेस्ट बनवून घ्यायची, अर्थात ओला मसाला याचा बनवून घ्यायचा. इथं मी कोथिंबीरच्या काड्या पण टाकून घेते आणि पाणी जसं जसं मसाल्यासाठी पाणी लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी टाकून याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथं आपला मसाला वाटून झालेला आहे, खूप छान स्मूथ अशी पेस्ट झालेली. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचे 2 ते 3 पळी आणि त्याच्यानंतर तेल खूप कडक गरम झालं की त्यात जो आहे आपला गरम मसाला तयार केलेला ओलं वाटण ते टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित छान कलसून घ्यायचे 2 ते 3 मिनटं. त्याच्यानंतर इथे मी 3 टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकली, 1 टीस्पून गरम मसाला टाकला आहे आणि 1 टीस्पून किचन किंग मसाला टाकला आहे. आपलं जे वाटण आहे ते 2 ते 3 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकताना एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण शेंगा शिजवताना सुद्धा त्या पाण्यात मीठ टाकलं होतं, तर त्याचा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं आहे, कारण की तेच पाणी इथं आपण भाजीसाठी वापरणार आहोत. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला वाटला होता त्यातच मी शेंगा उकडल्याचं गरम पाणी टाकून घेतले आणि ते विसळून घेतलेलं आहे आणि तेच पाणी इथं आपण मसाल्यात टाकायचं आहे. कंटिन्यू 2 ते 3 मिनटं मसाला परतवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तरी सुटायला लागली. आता यातच जे आहे आपण उकडलेल्या शेंगा टाकून घ्यायच्या आणि 3 ते 4 मिनटं परतून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटांनंतर पुन्हा झाकण काढायचं आहे आणि शेंगा ज्या आहेत त्या व्यवस्थित छान परतवून घ्यायच्या आहे. आणि यात आपल्याला ज्या प्रमाणामध्ये भाजीची कन्सिस्टन्सी हवी त्याप्रमाणे यात आपण गरम पाणी टाकायचं आहे आणि भाजीला किती दाटसरपणा हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. आता मला ही जी भाजी आहे ही जरा जास्तच घट्ट झालेली, तर त्यात अजून थोडं पाणी वाढवून घ्यायचं आहे आणि भाजीला थोडं पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे ही भाकरीसोबत चुरून खाता येते. आता भाजीला एक उकळी येऊ देऊया. तुम्ही बघू शकता भाजीला एक छान उकळी आलेली आहे आणि तरी पण खूप छान आली. आता आपण यावर बारीक कट केलेलं कोथिंबीर टाकून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपल्या शेवग्याच्या शेंगांचं काळ्या मसाल्यातील Kaalvan.
ही शेवग्याच्या शेंगांची aamti तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, जसं की ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, तसेच चपाती किंवा भातासोबतही तुम्ही ही aamti खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. तसेच Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.